नमस्कार, मी अतुल देसाई, संपादक संगोपन मासिक. आज आपण जो व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन आलो आहे, खरं तर आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विधिमंडळाचं अधिवेशन सध्या सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना कार्यान्वित करण्यात आली, त्याची घोषणा केली आणि त्याच दिवशी संध्याकाळी उशिरा शासन निर्णय देखील लागू झाला आणि या शासन निर्णयावर आधारित त्याच दिवशी आपण एक व्हिडिओ तयार केला ज्याच्यामध्ये या योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत, या महिलांच्यासाठीची पात्रता आणि अपात्रतेचे निकष काय असणार आहेत या संदर्भातले सविस्तर विश्लेषण करणारा व्हिडिओ आपण संगोपनच्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. खरं तर विधिमंडळाचं अधिवेशन सध्या सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये आपण बघितलं तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवरती बरीचशा चर्चा होताना दिसत आहेत. या चर्चा होण्याचं कारणही तसंच आहे, कारण या योजनेचा लाभ जो मिळणार आहे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांना मिळणार आहे. आणि या योजनेचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं होतं की या योजनेमध्ये कालमर्यादा निश्चित करण्यात आलेली होती. म्हणजे अगदी एक जुलैला म्हणजे कालपासूनच या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आणि चौदा पंधरा तारखेपर्यंत या योजनेमध्ये पात्र लाभार्थ्यांनी आपले अर्ज भरणं अपेक्षित होतं आणि चौदा ऑगस्टला प्रत्यक्ष पात्र असणाऱ्या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, बँक खात्यामध्ये डायरेक्टली पैसे जमा होणार अशा पद्धतीची ही योजना खूप कालबद्ध पद्धतीने तयार करण्यात आलेली होती. या सगळ्या गोष्टी एकीकडे चांगल्या चालू असतानाच याच्यामध्ये आणखीन काही बदल करण्याची अपेक्षा होती, कारण आवश्यकता होती. कारण जसं आम्ही हा व्हिडिओ देखील तयार केला आणि जो आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला त्यानंतर बऱ्याचशा महिलांच्या प्रतिक्रिया यायला लागलेल्या होत्या आणि या प्रतिक्रियांच्या अनुषंगानं खरंच बदलांची आवश्यकता काय होती यावरतीच हा व्हिडिओ खरं तर अपेक्षित आहे. ही योजना जितकी महत्त्वाकांक्षी होती त्याच पद्धतीनं प्रशासनाकडून कशा पद्धतीनं या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे हे खूप आव्हानात्मक काम होतं. आपण पहिल्याच व्हिडिओमध्ये आपल्या या संदर्भातलं भाष्य केलेलं होतं की प्रशासन याच्यावरती कशा पद्धतीने या योजनेची अंमलबजावणी करणार आहे हे खूप महत्त्वाचं आहे. संगोपनच्या या यूट्यूब चॅनलला अद्यापर्यंत आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हे व्हिडिओ शेअर करा, कारण अशा योजना ज्या असतात या योजनांची खरी इत्यंभूत माहिती ही आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करत असतो आणि त्यामुळं हे व्हिडिओ जेवढे आपल्यापर्यंत जाऊन पोहोचतील आपल्याकडून या व्हिडिओसाठी मिळणारे लाईक हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात, कारण आपल्याला हा व्हिडिओ आवडला की नाही आवडला हे आम्हाला तुमच्या लाईकवरून कळणार आहे. त्यामुळे लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जशी अंमलबजावणी कालपासून सुरुवात झाली, काल एक जुलै एक जुलैपासून याच्या अंमलबजावणीला प्रत्यक्ष सुरुवात झाली, अर्ज दाखल करायला सुरुवात झाली आणि त्याचबरोबर या योजनेतील काही त्रुटी समोर यायला लागल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी त्रुटी होती ती म्हणजे लागणारी कागदपत्र आणि जो कालमर्यादा निश्चित केलेली होती ती फार कमी होती आणि अशा परिस्थितीमध्ये ही कागदपत्र आपल्याला पटकन मिळणार आहेत का, याच्यामध्ये लागणारा उत्पन्नाचा दाखला असेल, रहिवासी दाखला असेल, ह्या महत्त्वाच्या कागदपत्रांच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज दिवसभरामध्ये राज्यभरातल्या वेगवेगळ्या गावांच्यामध्ये, खेड्यापाड्यांच्यामध्ये गर्दी झालेली दिसून आली आणि त्याचबरोबर अशा या गरीब गरजू महिलांना आर्थिक लूट होण्याची शक्यता जी आम्ही पहिल्याच व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली होती आणि ती खरी ठरताना दिसते की यामध्ये अनेक ठिकाणी पैशाच्या मोठ्या प्रमाणामध्ये मागणी केली जायला लागलेली आहे आणि याचेच पडसाद हे विधिमंडळामध्ये सुद्धा उमटलेले आहेत. विधिमंडळामध्ये या संदर्भामध्ये चर्चा झालेली आहे आणि दोन तीन गोष्टींच्या वरती खूप चांगले निर्णय शासनानं आज खरं तर घेतलेले आहेत. आता खरं तर हे जे निर्णय झालेले आहेत या निर्णयाची पुष्टी करण्यासाठी शासनाकडून लवकरात लवकर एक परिपत्रक येणं अपेक्षित आहे आणि या परिपत्रकाच्या अनुषंगाने झालेले बदल हे याची पुष्टी मिळणार आहे. तर काय आहेत हे बदल हे समजून घ्यायचे आहेत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक करायला विसरू नका, कारण आपला लाईक हा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आता हे जे बदल झालेले आहेत ह्यातला पहिला महत्त्वाचा बदल जो आहे तो हा आहे की यासाठी एक जुलैपासून चौदा जुलैपर्यंत पंधरा जुलैपर्यंत जे अर्ज भरण्याची मुदत होती ही मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे हा जो छोटा कालावधी होता आणि ह्या छोट्या कालावधीमध्ये प्रत्येकाला आपला अर्ज भरायचा होता आणि त्यासाठी लागणारी कागदपत्रांची पूर्तता करायची होती आणि ह्या कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त गर्दी व्हायला लागल्यामुळं पैशाची मागणी देखील वाढायला लागली होती. एजंट मोठ्या प्रमाणामध्ये या प्रक्रियेमध्ये आलेले होते. तर अशा परिस्थितीमध्ये जास्तीत जास्त गरजू पात्र महिलांना याचा लाभ घेता यावा या दृष्टिकोनातून घेतलेला हा जो निर्णय आहे, जो मुदत वाढवलेली आहे, ही खूप महत्त्वाची आहे. आता दुसरा जो यातला महत्त्वाचा निर्णय आहे तो म्हणजे यामध्ये पात्रता अपात्रतेचे जे निकष शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहे त्यामध्ये एक निर्णय सांगितलेला होता की एक अट सांगितलेली होती की ह्या अटीनुसार ज्यांच्या कुटुंबामध्ये पाच एकर जमीन आहे अशा कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही अशा पद्धतीची अट होती. पण आता ही अट देखील काढून टाकण्यात आलेली आहे. त्यामुळे जमिनीची मर्यादा कोणत्याही पद्धतीची याच्यामध्ये ठेवण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे हा एक महत्त्वाचा बदल या नव्या याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. या योजनेच्या संदर्भानं आपण काल आणखीन एक व्हिडिओ तयार केलेला होता आणि या व्हिडिओमध्ये आपण हे स्पष्टपणानं संकेत दिलेले होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर या ज्या शासनाच्या योजनेमध्ये कार्यरत असणाऱ्या घटक आहेत या योजनेतील महिलांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. फक्त त्यांच्यासाठी दोन लाख पन्नास हजार ह्या उत्पन्नाची मर्यादा आणि इतर जे काही पात्रता अपात्रतेचे निकष सांगितलेले आहेत हे निकष जर पूर्ण करणार असतील तर अशा महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे, अशा पद्धतीचे संकेत मिळत आहेत. अशा पद्धतीचा व्हिडिओ आपण काल केलेला होता. आज याला पुष्टी मिळणाऱ्या काही गोष्टी घडलेल्या आहेत. आता या परिपत्रकातून हे स्पष्ट होईल. पण याच्यामध्ये ज्यावेळेला आपण हा व्हिडिओ अपलोड केला त्यावेळेला बऱ्याचशा अंगणवाडी सेविका ज्या रिटायर झालेल्या आहेत किंवा आता त्या मर्यादेच्या टोकावरती आलेल्या आहेत, म्हणजे साठ एकसष्ट वर्षाच्या आहेत, अशा काही अंगणवाडी सेविकांनी आता विचारायला सुरुवात केली होती की आम्ही सेवेत असताना निदान आम्हाला तुटपुंज का असेना पण मानधन तरी मिळत होतं, आज आम्हाला पेन्शन नाही आहे, आम्हाला कोणतीही आर्थिक सोर्स नाही आहे उत्पन्नाचा, अशा वेळेला आम्ही कसं जगायचं, आम्हाला कोणतीही पेन्शन नसल्यामुळं आम्हाला कुठलाही आधार नाही आहे, अशा वेळेला या योजनेचा तरी आम्हाला आधार मिळायला पाहिजे, अशा पद्धतीच्या भावना देखील त्यांच्याकडून व्यक्त होत होत्या. आणि या संदर्भामध्ये शासनाचा आणखीन एक चांगला निर्णय, सकारात्मक निर्णय म्हणावा लागेल अशा पद्धतीचा समोर येतोय, तो म्हणजे ही जी वयोमर्यादा आहे ही एकवीस वर्ष पूर्ण ते साठ वर्षापर्यंत होती. आता ही साठ वर्षाची मर्यादा आहे ही पासष्ट वर्षापर्यंत वाढवण्यात आलेली आहे आणि त्यामुळं पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांना आता या योजनेचा लाभ मिळू शकणार आहे आणि त्यासाठी त्यांनी देखील आपला प्रस्ताव योग्य त्या ठिकाणी सादर करणं आवश्यक असणार आहे. खरोखरच अंगणवाडी सेविकांच्या संदर्भामध्ये आम्ही सातत्याने वेगवेगळ्या भूमिका वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडतो आहे. आज देखील जेव्हा या शासन निर्णय लागू झाला, या शासन निर्णयातील तरतुदींच्यामध्ये अंगणवाडी सेविकांना याचा लाभ मिळणार आहे का नाही या संदर्भामध्ये संदिग्धता ज्यावेळी निर्माण झाली होती त्यावेळेला अंगणवाडी सेविकांच्या भूमिका देखील तितक्याच तिखटपणानं आमच्या या माध्यमातून यूट्यूब चॅनलमध्ये येत होत्या. खरं तर आता अंगणवाडी सेविकांना देखील या योजनेचा लाभ मिळणार असल्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. आता शासनासमोर जे आव्हान असणार आहे ते म्हणजे जी काही कालमर्यादा वाढवलेली असेल तरी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा महिलांचा फ्लो ह्या प्रशासनाकडे येणार आहे, अर्ज सादर करण्यासाठी येणार आहे. अजून सुद्धा हे ॲप्लिकेशन व्यवस्थितपणानं कार्यान्वित झालेलं नाही आहे, त्यामुळं पुन्हा ऑफलाईन अशा पद्धतीचा फॉर्म तयार करून त्याच्यावरती सगळी माहिती घेणं, ती पुन्हा ऑनलाईन करून घेणं आणि त्याचे पुन्हा स्क्रुटिनी करणं, या सगळ्या गोष्टीचा ज्यावेळेला विचार केला तर एक गोष्ट महत्त्वाची आहे की शासनासमोर, प्रशासनासमोर आव्हान मात्र नक्कीच आहे की याची अंमलबजावणी कशा पद्धतीनं प्रभावीपणे करता येईल आणि या योजनेचा लाभ लवकरात लवकर प्रत्यक्ष पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करून करता येईल या दृष्टीने या सगळ्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं हे खरीच महत्त्वाची बाब असणार आहे. बघूयात ह्या योजनेची अंमलबजावणी कशी होते. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.